कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणवासियांसाठी एक आनंदाची बातमी. कोकणवासियांना सोयीची असणारी दादर रत्नागिरी पॅसेंजर पुन्हा चालू करण्यात येणार आहे. दादर टर्मिनस येथून सुटणारी गाडी क्रमांक 50103 दादर रत्नागिरी पॅसेंजर व गाडी क्रमांक 50104 रत्नागिरी दादर पॅसेंजरची सेवा बंद करून त्यामध्ये मध्य रेल्वे प्रशासनाने बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून दादर गोरखपूर ही नवीन गाडी सुरू केली होती. कोकणकरांवरती अन्याय करणाऱ्या मध्य रेल्वे प्रशासनाच्या या निर्णयाविरुद्ध आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार श्री विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली आमदार सुनील शिंदे, श्री महेश बळीराम सावंत, संपर्क प्रमुख श्री अरुण दुधवडकर, विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्या शिष्टमंडळाने मध्य रेल्वेचे महाप्रबंधक श्री धरमवीर मीना यांची भेट घेऊन याचा जाब विचारला व दादर गोरखपूर ट्रेन बंद करून दादर रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन पूर्ववत सुरू करण्यासाठी लेखी निवेदन दिले. यावेळी श्री मीना यांनी शिवसेना शिष्टमंडळासोबत चर्चा करून दादर रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन लवकरच पुन्हा सुरू करण्याबाबत आश्वस्त केले आहे.
सन 1996 पासून कोकणवासियांच्या हितासाठी दादर ते रत्नागिरी आणि दादर ते सावंतवाडी अशा सर्वसामान्य कोकणवासियांना परवडतील अशा पॅसेंजर ट्रेन चालवल्या जात होत्या. दुर्दैवाने कोरोनाच्या कार्यकालामध्ये त्या बंद झाल्या, परंतु त्या पुनश्च एकदा कोकणच्या हितासाठी असलेल्या ट्रेन चालू कराव्यात अशी मागणी मागच्या 4 वर्षापासून सातत्याने, 3 वर्षापासून सातत्याने मी करत आहे. आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी करत आहोत. दुर्दैवाने रेल्वे प्रशासनाने, म्हणजे मध्य रेल्वे असेल किंवा कोकण रेल्वे असेल, यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि कोकणातल्या गाड्या बंद करायच्या, पण तीच गाडी मात्र गोरखपूरला सोडायची, बरेलीला सोडायची, हा जो काय धंदा चालू केला होता त्याच्याबद्दल, त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणातले शिष्टमंडळ, माझ्यावर माननीय आमदार सुनील शिंदे आहेत, माननीय महेश सावंत आहेत, आमचे अरुण दुधवडकर आहेत, संतोष शिंदे आहेत, आमच्या ॲडव्होकेट योगिता सावंत आहेत, इतर सगळे पदाधिकारी आहेत. आम्ही येऊन भेटून त्यांना विनंती केलेली आहे. पण विनंती करत असताना रेल्वे प्रशासनाला सांगितलेलं आहे, सातत्याने रेल्वे प्रशासनाशी याबाबत करत असलेला पत्रव्यवहार त्यांना पत्रव्यवहार दाखवलेला आहे. आणि जर कोकणवासियांना डावलून जर ती गाडी जर बरेली आणि गोरखपूरला जात असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये दादरच्या पुढे गोरखपूर आणि बरेलीची गाडी आम्ही जाऊ देणार नाही, हे आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे. आम्ही ती मागणी केलेली आहे. होळीसारखा महत्त्वाचा सण येतोय, त्याच्या अगोदर ही ट्रेन सुटली पाहिजे, नव्हे तर आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे की ज्या दिवशी गोरखपूर आणि बरेली गाडी सुटेल त्या दिवशी रत्नागिरीची गाडी सुटली पाहिजे दादरवरून, हे आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे.